पण ही गझलच आहे. हा, ठासून सांगतो मी, ठासून, ही गझलच आहे. नाही नाही. तर नमस्कार, पाटलांचा कवी, नाव माझं रवी. सर्दी आहे त्यामुळे आवाज जरा वेगळा वाटेल. कवितेचं शीर्षक गझल. सादरीकरण जरा वेगळ्या पद्धतीने करतो, बघा जमलंच तर. की प्रेम हे दाटून, प्रेम हे दाटून, गुरु सर, प्रेम हे दाटून आतोनात माझ्या.
माझं ऐकून गेलं.
प्रेम हे दाटून, प्रेम हे दाटून आतोनात माझ्या, येऊनी बघना जरा हृदयात माझ्या.
हो हो, दरवाजा उघडा ठेव.
अत्तराच्या सारखी दरवळ तुझीही. गझलेचं कसं असतं, पहिल्या दोन नंतर तिसऱ्या लाईनीवर होल्ड असतो आणि चौथ्या लाईनीवर टाळ्या वगैरे पडतात. म्हणजे टाळ्या वाजवा असं सांगू नका, सांगत नाहीये, पण आवडलं तर मनापासून नक्की दाद द्या. की अत्तरा सारखी दरवळ तुझी ही, माळली गेलीस तू श्वासात माझ्या. त्याच्यानंतर सुट्टे शेर घेतात गझलमध्ये. जसे आपल्या खिशात सुट्टे पैसे असतात, ते वाजत असतात खळखळ, तसे गझलचे सुट्टे शेर वाजतात. ते कसे बघा, की भेट हल्ली वाढली आपली निरंतर, भेट हल्ली वाढली आपुली निरंतर, भेटते तू रोजशी स्वप्नात माझ्या.
सुट्टी वाजवत.
हो अगर नाही तर उत्तर दे कधीही, हो अगर नाही तर उत्तर दे कधीही, आणि मग दे हात या हातात माझ्या. चातका सारखे विक्रांत, चातका सारखे हे वेड माझे,
हो हो.
चातका सारखे हे वेड माझे, तूच डोळ्यातून तू भासात माझ्या. ही गझल नाहीच हे काळीज माझे,
मी आधीच बोललेलो ना.
ही गझल नाहीच हे काळीज माझे, वाचुनी पडशील तू प्रेमात माझ्या. आणि शेवटचं, मी रवी अन तू सखे आकाश माझे, मी रवी अन तू सखे आकाश माझे, तू प्रकाशाची सखे रुजवात माझ्या. प्रेम हे दाटून आतोनात माझ्या, येऊनी बघ जरा हृदयात माझ्या. धन्यवाद.
पण शेवटच्या शेरमध्ये तो रवी.